Hello friends, good morning, welcome to Shweta's Happy Space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आज आहे राखी आणि मी खूप काही आज करणार आहे. तर मी म्हटलं चला आज करूया व्लॉग आणि ते मी शेअर करते तुमच्याशी. सो हे हिंग आहे जे मी तुम्हाला दाखवत आहे. मी असे खडे हिंग आणते. सो आता मी ते बारीक केलेले नाही आहे. सो तर मी म्हटलं की आता थोडंसं मी गोट्यानी करून घेते. तर पहिले मी नैवेद्यासाठी सगळं करून घेते, कारण मी लसण कांदा वापरत नाही नैवेद्यासाठी. तर मी भेंडीची भाजी अगोदर करून घेते सुकी आणि थोडं थोडं जे नैवेद्याचं आहे ते करून मग मी स्वयंपाकाला लागते, जो मेन आहे. सो मी इथे तेलामध्ये जिरं टाकून आलू टाकून घेतलेले आहेत आणि मी भाजी सकाळीच चिरून धुवून ठेवलेली होती. आणि इथे हा मी मसाला केला आहे, थोडेसे धने, जिरं आणि सोफ 1 चम्मच आणि 2-3 लाल मिरच्या अशा भाजून घेतलं आणि त्याला थंड केलं. सो खूप सुंदर वाटते ही भाजी, काही नसतं यामध्ये, लसण नाही, कांदा नाही, तरी पण खूप छान वाटते. मी इथे 5 मिनिटं आलूला थोडेसे परतून घेतलेत आणि त्यानंतर मी इथे भेंडी टाकली. मग हळद मीठ टाकून त्याला छान होऊ द्यायचं 10-15 मिनिटं, थोडीशी अर्धी भाजी शिजूच द्यायची ही. आणि त्यानंतर हे जे आपण सोप, धणे आणि थोडंसं जिरं आणि लाल मिरचीचं जे भाजून घेतलं त्यामध्ये मी 2-3 मिरच्या टाकते हिरव्या आणि लसणाचे तुकडे टाकते. असे लसणाचा, सॉरी लसण नाही, अद्रकचा <laughs> तुकडा टाकते आणि त्याला छान बारीक करून घेते. पूर्ण बारीक नाही झालं तरी काही हरकत नाही, असंच ते छान वाटतं. आणि मी हे टाकून घेतलं आहे त्यामध्ये. मी सॉरी व्हिडिओ करणं ते विसरली. आणि ऑलमोस्ट आपली भाजी शिजलेली आहे आणि किती छान मोकळी झालेली आहे. आणि मी यामध्ये आमचूरसुद्धा टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग बस त्याला छान काढून घेते आहे. आपली नैवेद्याची भाजी रेडी आहे. आणि त्यानंतर आपण करूयात नैवेद्याची तयारी. सो इथे बघा माझी पूजा सकाळीच झालेली आहे. मी देवराख्या वाहून घेतलेल्या आहे आणि इथे नैवेद्य पण झालेले आहे. कढीसुद्धा मी विदाऊट लसण केलेली आहे, त्यावर मी नंतर वरतून तडका देईन लसणाचा जेवताना. इथे मी केलेला आता मेथी मटर पनीरची भाजी करते. आता हा मसाला मी काय टाकलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. हा मी गाळून सुद्धा घेतलेला आहे की असं एकदम सॉफ्ट वाटावं म्हणून भाजी. सो जिरं टाकून मी हा मसाला आता छान शिजू देते आहे. सो त्या मसाल्यामध्ये मी लिस्ट देऊन देते तुम्हाला इथे मी काय काय टाकलेलं आहे. जसं की काजू, 2 कांदे, मुठ्ठीभर काजू, एक कलमीचा तुकडा, 4 विलायची आणि त्यामध्ये असं सगळं थोड्याशा तेलामध्ये मग पाणी टाकून मी त्याला छान शिजू दिलेलं आहे. आणि इथे बघा मसाला छान शिजला आहे. तिखट, हळद, मीठ, मी जे पण बेसिक मसाले आहेत ते टाकून घेतले, मेथी टाकून घेतली आहे आणि हे उकळलेले मटर मी टाकलेले आहे, जे मी फ्रेशवाले घेतले आहे, फ्रोझन नाही घेतले आहेत. आणि त्यानंतर हे जे पनीर आहे जे मी हार्ट शेपमध्ये केले आहे ते मी आता इथे टाकून घेतलेले आहेत. आणि बस यालामध्ये थोडीशी मी साखर टाकते, कसुरी मेथी मी भाजून टाकणार आहे यामध्ये, जे मी अजून टाकायची आहेत. आणि गरम पाणी यूज करणार आहे मी भाजी शिजवायला. अजून आपल्याला 5-10 मिनटं भाजी शिजायची आहे. जेवढी आपण भाजी छान स्टीमवर म्हणजे मसाला शिजवू ना तेवढी छान वाटते ही भाजी, म्हणजे कोणतीही भाजी. सो इथे बघा आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. आणि आता मी इथे थोडंसं गरम पाणी टाकून थोडंसं ग्रेव्ही मला घट्ट वाटत होती म्हणून मी हे, आणि हे कसुरी मेथी आहे जी मी टाकून घेते आहे. आणि मी घरचीच ना क्रीम टाकून घेते आहे, पण माझ्याकडे खूप कमी क्रीम होती, म्हणजे साय दुधाची. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही थोडी जास्त टाकू शकता, माझ्याकडे जरा कमी होती सो मी थोडीशीच टाकली. आणि बस याला थोडंसं 2-3 मिनटं सिमवर होऊ द्यायचं आणि आपली भाजी रेडी आहे. आणि मी वरतून तूप पण टाकून घेते आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे आणि इथे लाल मिरचीचा तडका टाकते आहे, जे ऑप्शनल आहे पण खूप छान टेस्ट येतो याच्याने. सो झालेली आहे आपली भाजी. इकडे दुसरीकडे मी पोळ्या करून घेते आहे. वेळ होता माझ्याकडे तर म्हटलं की चला पोळ्या करून घेऊया, म्हणजे सगळं साफ होऊन जातं. पोळ्या म्हणजे हा एक मोठा टास्क असतो करणं. सो मी म्हटलं की चला वेळ आहे आपल्याकडे तर पोळ्या करून घ्यायच्या. इकडे मी थोडासा ठेचा करून घेते आहे, काही नाही, तेलामध्ये थोडंसं जिरं, 2 मुठी शेंगदाणे, लसण आणि जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढ्या मी लाल मिरच्या यूज करायच्या. थोडंसं भाजून घेतलं मी तेलामध्ये, कोथिंबीर टाकली आणि बस मीठ टाकून त्याला दरदरं असं बारीक करून घेतलं. इथे मी कटलेट करते आहे हार्ट शेपचे. हार्ट शेपचे नसेल तर तुम्ही हाताने पण करू शकता. सो इथे मी हे कसे केले ते मी तुम्हाला लिस्ट इथे देऊन देते आहे, कारण इतकं सांगेल तर तसं तर खूप साधे आहे हे कटलेट करणं, एवढं काही त्यामध्ये नाही आहे. इथे मी लिस्ट देते आहे, तुम्ही बघून घ्याल मी काय यूज केलेलं आहे. आणि खूप टेस्टी होतात हे कटलेट.
सो हे बारीक शेव आहे जे मी टाटा मार्केटमधनं, सुपर मार्केटमधनं आणलेले आहे. बारीक शेव मिळतात कोणत्या पण सुपर मार्केटमध्ये, त्याला छान असं तोडून घेतलेले आहे. आणि ब्रेड क्रम्स न वापरता मी हे शेव वापरते बारीक. सो असे झालेला आहे माझा नाश्ता. ऑलमोस्ट माझी सगळी तयारी झालेली आहे. तर मी सांगून देते की मी यामध्ये काय वापरलेलं आहे. सो मी 4 आलू घेतलेले आहे, त्यानंतर बीट 1 घेतलेला आहे, 2 गाजर घेतलेले आहे, कोथिंबीर आणि हे जे गाजर बीट याला सगळं चॉपरनी चॉप करून घेतलेलं होतं मी आणि आलूला बॉईल करून घेतलेले आहेत. आणि जे पण व्हेजिटेबल्स जसे शिमला मिरची टाकलेली आहे मी यामध्ये आणि बाकी जे खडे मसाले आहेत ते जे पण तुम्हाला यूज करायचे असेल. सो बघा इथे आपली ही भाजी रेडी आहे, ठेचा रेडी आहे आणि आता मी करते राखीची तयारी. वेळ होता तर मी म्हटलं की चला थोडंसं सजवून घेऊयात आणि इथे मी सजवायला घेते आहे. असं काही खूप काही वेगळं मी सजवत नाही आहे, बस थोडंफार. कोणतं पण सण असेल आणि थोडंफार आपण डेकोरेशन केली ना तर त्याला एक वेगळीच म्हणजे एक वेगळंच मजा येते त्याची, थोडंसं फिलिंग चांगलं येते. सो बघा ही छोटीशीच डेकोरेशन केली पण खूप छान वाटते आहे ती तेवढी जागा.
वाव, सुंदर दिसतंय.
आणि पूजा तर झालेलीच आहे आणि सगळे गेस्ट म्हणजे जे आमचे फ्रेंड्स आहेत ते आलेले आहेत. आणि इथे मनू आता कबीरला अद्वयाला ओवाळते आहे.
हो तो भानू कसा बोलतोय. ए तू हात नाही काही ठेवलं नाही डॉग याच्या. हो पहा ना, आज किती सायलेंट तो विश्वास पण नाही ठेवत आहे. बघा. हा. ते ओवाळावं लागेल ना तिला.
आता ताट घेऊन ओवाळ.
थांब, थांब. हा. अरे. अरे.
सो झाली आहे राखी फेस्टिवल आणि त्यानंतर आता आम्ही जेवण करून घेतो आहे, कारण त्यानंतर आम्हाला जायचे आहे मॉलमध्ये. विचार करतो आहे की मूवी बघायला जाऊयात. सो आम्ही निघालोय मूवी बघायला. बघा आमची हालत काय आहे, खूपच थकलेलो आहे. पण थोडंसं आम्ही तयारी करून घेणार आहे कारमध्ये की छान वाटावं आम्हाला पण स्वतःला.
अजून थोडी पर्स घे ग. बापरे, कोण समोर बसलाय? चवडी आहे की काय? आरामात झालाय ना, कारण कर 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 कर. बाहेर निघाला नाही ना? हा, माझी तयारी झाली. झाली, छान झाली. Perfect for movie. बाबा, माझ्या पोराने बस दिलं पाहिजे. आणि पूर्ण टॉकीज तो घेईल घरावर, नाही डोक्यावर. हा हो बाबू, दीदीचे केस का ओढले? सॉरी बोल, सॉरी बोल. अरे सॉरी बोलायचं दीदीला. दीदी तुझ्याकडे नाही येणार मग. बोलून दे. बोल ना. केव्हा असं बोल, सॉरी दीदी. सॉरी बोलायला किती.
5 वाजत आहे.
सो आता आम्ही आलेलो आहे होम सेंटरमध्ये. त्यानंतर आम्ही बघायला जाणार आहोत मूवी.
सो इथे मनू आणि कबीर बघा एन्जॉय करते आहे होम सेंटरमध्ये.
झुलत राहा, त्याला झुलवत राहा इथे.
त्यानंतर आम्ही गेलो मूवी बघायला.
विनाश करो, ये डरपोक छुप के ही बैठा लगेगा।
मूवी छान होती आणि असा होता आजचा व्लॉग. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. तुमची राखी कशी गेली मला नक्की सांगाल.